शिर्डीच्या पावनभूमीत पुन्हा गुन्हेगार डोके वर काढू पाहत आहेत. याचाच प्रत्यय शिर्डी साईबाबा मंदिराच्या गेट क्रमांक 1 समोर पहाटे 4 वाजेच्या सुमारास आला. पहाटेच्या वेळी शिर्डीतील गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी चहा व सिगारेट पिल्यानंतर पैसे न देता जात असताना त्यांना पैसे मागितल्याचा राग आल्यानं आरोपी लक्ष्मीकांत शेजवळ यानं बाळासाहेब मोकाटे या विक्रेत्याच्या अंगावर चाकूचे गंभीर वार केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या हल्ल्यात मोकाटे हे गंभीर जखमी झाल्यानं त्यांना साईबाबा संस्थानच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्यानंतर पुढील उपचारासाठी नगरच्या ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आलेलं असून या घटनेनंतर तात्काळ पोलिसांनी आरोपी विरोधात भादवी कलम 307, 504, 506 अन्वये गुन्हा दाखल करत हल्ला करणारा आरोपी लक्ष्मीकांत शेजवळ यास ताब्यात घेतल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे यांनी दिली आहे.
श्री साईबाबा मंदिर समाधी परिसरातील गेट क्रमांक 1 समोर एका चहावाल्याशी आरोपी लक्ष्मीकांत शेजवळ याने त्याच्याकडे पैशांची मागणी केली, चहाच्या पैशांची मागणी केली म्हणून त्याचा राग येऊन त्याने त्याच्यावर रागाच्या भरात चाकूचे वार केले. याच्यामध्ये जो जखमी आहे बाळासाहेब मोकाटे, तो सध्या अहमदनगर येथे उपचार घेत आहे. तसेच त्याच्या शरीरावर बऱ्याच ठिकाणी चाकूचे वार झालेले आहेत. याच्यामध्ये आपले पोलीस जी रात्रगस्तीची गाडी होती ती त्याच वेळेस तिथे पोहोचलेली होती, त्याच्यामुळे पुढील आणखी प्रकार टाळला गेला आणि सध्या आरोपी हा आपल्या ताब्यात असून आम्ही पुढील तपास करत आहोत.
कुठल्या कलमान्वये शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे?
याच्यात भारतीय दंड संहितेच्या कलम 307 नुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
पहाटेच्या सुमाराला घडलेल्या या घटनेनंतर व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शिर्डीत दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत असून पोलिसांनी या गुंडांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जाते. यस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता प्रतिनिधी प्रदीप पाटील, शिर्डी, अहमदनगर.